नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पंढरपूर तालुक्यातील मगरवाडा येथा एका घेवडाच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर या प्लॉटसाठी अल्वेरॉन ऑर्गॅनिक्स या कंपनीची जर्मन टेक्नॉलॉजी या शेतकऱ्यांना वापरण्यास दिली होती. तर याचा रिझल्ट या शेतकरी दादांना कशा पद्धतीने जाणवतोय, तर ते आज आपण इथं यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. तर इथं आपल्या कंपनीचे प्रतिनिधी आणि शेतकरी उपस्थित आहेत. तर दादा नमस्कार, तुमचे प्रथमतः आम्हाला ओळख सांगताय?
माझं नाव नवनाथ शरद लेंडे, राहणार मगरवाडी.
ओके. हा जो प्लॉट आहे हा किती एकराचा प्लॉट आहे?
2 एकर.
2 एकराचा. व्हरायटी कोणती आहे?
अंकुर आहे 183.
अंकुर 183. आज या प्लॉटला किती दिवस झाले लावून?
लावून साधारण 3-3.5 महिने झाले.
म्हणजे 3-3.5 महिने आज या प्लॉटला झालेले आहेत, बरोबर. आता हा कितवा तोडा चालू आहे तुमचा हा?
आता हे तिसरा.
तिसरा चालू आहे. काय रेट चालू आहे सध्या मार्केटला?
70-80 रुपये.
70-80 रुपये रेट चालू आहे. तर जबरदस्त असा रेट आलेला आहे. तर आता या पिकासाठी तुम्ही जर्मन टेक्नॉलॉजी वापरली होती, अल्ट्राकेन सॉईल वाढीसाठी खालून पानांच्या रुंदी सुप्रिमो कॅल्सिबो, त्यानंतर फुलांसाठी रिबुस्टर कॅल्सिबो, बरोबर. तर ही सर्व टेक्नॉलॉजी वापरून तुम्हाला काय बदल तुमच्या पिकामध्ये जाणवलेत?
रिझल्ट छान आहे.
ओके.
हां.
म्हणजे इतरांच्या प्लॉट आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
बदल भरपूर आहे. फुलं काद्या सेटिंग चांगलं आहे.
सेटिंग चांगलं आहे आणि माल पण भरपूर निघतोय.
माल पण भरपूर आहे.
पण वाढ कशी झाली हो तुम्हाला?
वाढ एक नंबर आहे.
एक नंबर वाढ आहे.
वाढ चांगली.
तुम्ही समाधानी आहे?
एक नंबर.
एक नंबर.
मगाशी बोलता बोलता तुम्ही म्हणलं की हा प्लॉट वापराच्या अगोदर वीक होता, म्हणजे पावसाचं जास्त प्रमाण झालं अतिरिक्त, त्यामुळं हा प्लॉट हा तुमचा खड्ड्यामध्ये होता.
हां, पावसानं.
तर हा प्लॉट विकनेस स्थितीमध्ये होता. मग ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर हा प्लॉट पूर्व अवस्थेमध्ये आला.
हां, बरोबर.
बरोबर आहे ना? तर आता हा प्लॉट तुम्ही कॅनोपी बघू शकता, फुलाची साईज बघू शकता, सेटिंग बघू शकता, पानाची रुंदी बघू शकता. असा हिरवागार आणि भरगच्च असा फुलाने भरलेला प्लॉट आहे. तर वातावरण एवढं दूषित असून सुद्धा प्लॉट तुम्ही चांगल्या पद्धतीने डेव्हलप केला. तर एकंदरीत इतर जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल की ही टेक्नॉलॉजी वापरावं किंवा काय?
वापरावी, 100% वापरावी. रिझल्ट खूप छान आहे.
आता तुम्ही किती वर्षापासून टेक्नॉलॉजी वापरताय?
2 वर्ष झाली.
पाठीमागच्या ह्याच्या अगोदर कुठलं पीक घेतलं होतं?
कलंगडी.
कलंगड्याला पण तुम्हाला छान पद्धतीने रिझल्ट आला, चांगल्या पद्धतीने तुमची हार्वेस्टिंग व्यवस्थित झालं.
एक
तर एकंदरीत तुम्ही जे तुमचा अभिप्राय दिला त्याबद्दल आम्ही तुमच्या मनापासून आभार आहे. धन्यवाद.